नमस्कार. मीरा भाईंदर शहरामध्ये या शहराचे माजी आमदार जे 2002पासून नगरसेवक ते आमदार झाले, तेव्हापासून त्यांना कधीही आषाढी एकादशी किंवा विठ्ठलाची आठवण झालेली नाही. ज्या माणसावर बलात्कार, खंडणी, अँटी करप्शन, मँग्रोव्ज असे बरेचसे गुन्हे जे आहेत, हे गुन्हे झाकून स्वतःची प्रतिमा सुधारण्यासाठी यांनी पहिल्यांदाच विठ्ठल मंदिराची या ठिकाणी स्थापना केली आणि लोकांना, जनतेनं आव्हान केलं की जाऊन सर्वांनी दर्शन करा. आणि स्वतः मात्र 2 दिवस आषाढी एकादशीच्या 2 दिवस अगोदर जाऊन गोव्यामध्ये पबमध्ये डान्स करतात. यांचे माजी नगरसेवक सगळे महिला पुरुष नगरसेवक सोबत घेऊन जाऊन डान्स करत आहेत तिथं. आणि या विठ्ठल नावाचं फक्त आणि फक्त राजकारणासाठी यांनी उपयोग केलेला आहे. याची स्वतःची प्रतिमा मलिन झालेली जी होती ती सुधारण्यासाठी यांनी विठ्ठलाचा वापर केलेला आहे. या व्यक्तीला राजकारणाच्या व्यतिरिक्त, मतांच्या व्यतिरिक्त मीरा भाईंदर शहरातल्या कुठल्या जनतेशी काहीही देणं घेणं नाही. यांनी या माणसाला मीरा भाईंदरच्या जनतेने एक वेळेस त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. भविष्यात सुद्धा त्यांना त्यांची जागा दाखवून देतील. आणि हा व्यक्ती टावेल बाबा होता, टावेल बाबा आहे आणि टावेल बाबाच राहणार. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आदरणीय माजी आमदार नरेंद्र मेहता यांना विनंती करतो की यांनी वारकरी संप्रदायाची माफी मागावी, अन्यथा त्यांना मीरा भाईंदरची जनता त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.